तर मित्रांनो, आजपासून होतंय आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन. गणपती बाप्पा मोरया. तर तुम्ही पाहू शकता की आपल्या बाप्पाच्या स्वागताची संपूर्ण तयारी इथे झालेली आहे आणि लवकरच बाप्पाचे आगमन होणार आहे. आपण सर्व वर्षभर बाप्पाची वाट पाहत असतो आतुरतेने. बाप्पाचं सिंहासन सजलेलं आहे आणि तो क्षण आता आलेला आहे. आपण बाप्पाच्या स्वागतासाठी तयार आहोत. बाप्पाच्या स्वागताची पूर्णतः तयारी आपण करून ठेवलेली आहे. बस फक्त बाप्पाने यावं. आमचे प्री स्कूलचे सगळे चिमुकले मुलं जे बाप्पाच्या स्वागतासाठी अतिशय आनंद आणि उत्साहाने नाचत कुदत रेडी आहेत. सगळे छान छान तयार होऊन आलेले आहेत बाप्पाच्या स्वागतासाठी. आणि आता आपण लवकरच बाप्पाचे आगमन होत आहे. आपला लाडका बाप्पा आता आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. ही स्थापना आमच्या लाडक्या बाप्पाची झालेली आहे. आमच्या आरंभ प्रीस्कूल आणि यशज्ञान इन्स्टिट्यूटमध्ये बाप्पाची आरती गजरात होत आहे. आपल्या सगळ्या चिमुकल्यांसोबत, आमच्या विद्यार्थ्यांसोबत, टीचर्स, सगळा स्टाफ यांच्यासोबत आरंभ प्रीस्कूल यशज्ञान इन्स्टिट्यूट अशी ही बाप्पाची स्थापना झालेली आहे. आणि बाप्पा, तुमची कृपा आमच्या या सर्व चिमुकल्यांवर, माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांवर, त्यांच्या परिवारावर, आम्हा सर्वांवर तुमची कृपा अशीच कायम राहो. आणि तुम्ही आता आला आहात तर ह्या तुमच्या आगमनाने, तुमच्या ह्या सानिध्याने सर्व वातावरण अतिशय प्रसन्न झालेले आहे. गणपती बाप्पा मोरया.